शेतकऱ्यासाठी आता खुशखबर. आता शेतकरी मित्रांनो, आता बघा, PM किसान योजनाचा हप्ता लवकरच, मात्र हप्ता येण्याआधी हे काम अनिवार्य करा. आता शेतकरी मित्रांनो, ते काम कोणतं आहे? जर तुम्ही ते काम केलं नसेल तर तुम्हाला PM किसानचा हे 20वा हप्ता हे मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका, नीट ऐका शेतकरी मित्रांनो, ते काम कोणतं आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाच्या निधीच्या कोट्यवधी शेतकरी प्रतीक्षा आहे की आता 20वा हप्ता जून महिन्याचा हप्ता अपेक्षित होता, परंतु हे हप्ता लांबवण्यात गेलेला आहे. आता त्यामुळे कधीही तुमच्या खात्यात हे पैसे जमा होऊ शकतात. आता ते पैसे कोणत्या तारखेला जमा होणार आहे, कधी होणार आहे, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोतच. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, आता बघा, या योजना शेतकऱ्यांच्या खात्यातही 2000 रुपये जमा केले जातात. या योजनाच्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आता PM किसान सन्मान निधी योजनाच्या 20व्या हप्त्याची ही यानी की या टप्प्याची ही शेवटची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजेच की आता शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपल्याला कमेंट्स मार्फत सुद्धा विचारत आहे की दादा, PM किसान सन्मान निधी योजनाचा ही 20वा हप्ता कधी येणार आहे? लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधी योजनेचा ही 20वा हप्ता कधी येणार आहे? आता बघा, मीडिया रिपोर्टच्या नुसार, आता बघा, मीडिया रिपोर्टनुसार PM किसान योजनाचा पुढील हप्ता 18 जुलै 2025 रोजी येऊ शकतो. याचा दरम्यान कधीही खात्यात पैसे जमा होतील. या हप्त्याबद्दल अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही आहे. म्हणजेच की शेतकरी मित्र बघा, आता मीडिया रिपोर्टचा एक अंदाज आहे की PM किसान सन्मान निधी योजनाचा हे 18 तारखेला 20वा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होऊ शकतो, असा मीडिया रिपोर्टचा जे काय दावा केला जात आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आता बघा, PM किसान सन्मान निधी योजनेचा ही 20वा हप्ता येण्याआधी हे काम करून घ्या. आता ते काम कोणतं असणार आहे? आता शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. आता बघा, 20वा हप्ता म्हणजेच की PM किसानचा हप्ता येण्यापूर्वी शेतकऱ्याला आता eKYC करणे खूप महत्त्वाचं आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आता सुद्धा eKYC केली नसेल तर PM किसानचा योजनाचा 20वा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधी योजनाचा 20वा हप्ता मिळवण्यासाठी तुम्हाला eKYC करावी लागेल. त्यामुळे ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने ही प्रोसेसर पूर्ण करण्याची आहे. यासाठी तुम्हाला अधिकृत वेबसाईटवर जाऊन जे काय फार्मर कॉर्नरवर क्लिक करून यावर KYC ॲप्लिकेशनवर क्लिक करा. त्यानंतर आधार नंबर टाका. यानंतर तुमच्या फोनवर OTP येईल, तो टाका. त्यानंतर तुमची eKYC पूर्ण होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला eKYC करायची असेल तर ऑलरेडी आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला तुमचे नाव जर यादीत आहे की नाही ते तुम्हाला बघायचं असेल, त्याचासुद्धा आपण ऑलरेडी आजच व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक देऊतात, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही ते बघू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, यानंतर किनर आता बघा, पीएम किसान संबंधी योजनाचे आपण नाव कशा प्रकारे बघू शकतो. व तसे शेतकरी मित्रांनो, आता बघा, नाही जर 18 तारखेला तुम्हाला रिझल्ट कळणार आहे किंवा 18 तारखेला तुम्हाला पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता मिळणार, नाहीतर त्याची तारीखसुद्धा तिथं 18 तारखेला करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर ही बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, अजून काही शेतकऱ्याच्या रिलेटेड इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.